नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप पवित्र महिना मानला जातो तसेच इतर महिन्यांच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी आणि नंतर रक्षाबंधन आणि त्यानंतर कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व मानले जाते कारण या दिवशी श्री कृष्णांचा भगवान विष्णूंचा आठवा अवतार हे असल्याचे आपल्याला माहीत आहे त्यामुळेच श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाईल तसेच या दिवशी योगायोगाने श्रावणातील चौथा सोमवार देखील आहे आता जन्माष्टमीची तारीख म्हणजे स्थिती कशा पद्धतीने आहे त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत कृष्ण जन्माष्टमी ही सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे आणि ती पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे त्याच्यानंतर अष्टमी तिथीची समाप्ती ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजून एकोणावीस मिनिटांनी होणार आहे त्याच्यानंतर गोपाळकाला म्हणजेच ज्याला आपण दहीहंडी म्हणतो तर ते सत्तावीस ऑगस्ट रोजी आहे आणि सत्तावीस ऑगस्टलाच आपण दहीहंडी ही साजरी केली जाणार आहे तर कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो रात्री सव्वीस ऑगस्टला बारा वाजल्यापासून एक मिनिटांपर्यंत बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल या चौवेचाळीस मिनिटांच्या कालावधीत कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे या काळात अनेक मंदिरांमध्ये किंवा घरांमध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते सर्वात आधी श्रीकृष्णाला त्याच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे नंतर जल अभिषेक घालायचा आहे अभिषेक कर करताना कृष्णांच्या ओम क्लीम कृष्ण आयन महा किंवा ओम कृष्ण आयन महा यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करायचा ज्या वेळेला अभिषेक पूर्ण झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून पाण्यात ठेवून सुंदर वस्त्र अलंकार घालून त्यांना सजवले जाते आणि नंतर त्यांना गंध अत्तर पुष्प धूप दीप तुळस अर्पण केली जाते कृष्णांना पाळण्यात घालून भजन म्हटलं जातं तसेच आरती करून त्यांच्या स्तोत्र आणि मंत्रांचा जप केला जातो आणि लाडूचा नैवेद्य त्यांना अर्पण केला जातो अशा पद्धतीने हे कृष्ण जन्माष्टमीची जी पूजा विधी आहे तर ती आपल्याला करायची आहे भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी जन्माष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे या दिवशी भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता होता म्हणूनच दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला थी जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो अष्टमीच्या रात्री श्रीकृष्ण जन्म आणि दुसऱ्या दिवशी गोपालकाला साजरा करतात दहीहंडी फोडली जाते गोपाल अष्टमीच्या दिवशी अनेक जण दिवसभराचा उपवास ठेवतात रात्री कृष्ण जन्माष्टमीनंतर तो उपवास सोडला जातो प्रसादामध्ये दही काला बनवला जातो दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा थरारक खेळ रंगतो आणि त्यानंतर आपला हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो अष्टमी तिथीच्या दिवशी श्लोक उपवास करून भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस साजरा करून उपवास अष्टमीला सुरू होतो आणि जन्मनवमीला संपतो व्रत पाळणाऱ्यांनी सप्तमी पासूनच ब्रह्मचर्याचे पालन करण्याला सुरुवात करायची असते आणि सर्व इंद्रियांवरती नियंत्रण ठेवायचं असतं जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून गंगाजल हातामध्ये घेऊन व्रताचा संकल्प करायचा असतो त्यानंतर मग व्रताला सुरुवात करून आपल्याला श्रीकृष्णांच्या स्वरूपाचं पूजन करायचं असतं जन्माष्टमीच्या दिवशी आपण रात्री बारा वाजता भगवान विष्णूंचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आणि अन्नदान करण्यासाठी फळे मेवा पिठाची पंजरी आणि पंचामृत देखील केले जाते आणि जन्माष्टमीचे हे जे सण आहे तर ते चांगल्या हेतूने प्रोत्साहन आणि वाईट प्रवृत्तीला परावृत्त करणे हे आहे हा पवित्र सण लोकांमध्ये बंधू भाव वाढवतो आणि जन्माष्टमीला एकतेचे प्रतीक मानले जाते या दिवशीच म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशीच कंस हा जुलमी तसेच पापी होता आणि त्याने अनेक निष्पाप लोकांवरती अत्याचार केले होते आणि त्याच्याच अत्याचारांचा नाश व्हावा यासाठी भगवान विष्णूंनी हे जे स्वरूप घेतलं होतं तेच म्हणजेच भगवान कृष्णाचं आणि आता भगवान श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये गाईला विशेष महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे की आपण त्यांना गोपाल या वेगवेगळ्या वेग नावाने ओळखत असतो गोपाल त्यांना का म्हटलं जातं कारण त्यांना गाई ह्या अतिशय प्रिय आहे गाईच्या दुधापासून बनवलेले दुधा पदार्थ गायीचं लोणी तूप दूध दही हे सर्वच पदार्थ त्यांना अतिशय प्रिय ते आहे त्यामुळे त्यांना गोपाल असं म्हटलं जातं ते गाई चारायला सुद्धा घेऊन जात होते हे सर्वांनाच माहीत आहे तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा करणं खूप महत्वाचं आहे कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचे निवासस्थान असतं तर गाईमध्ये ज्या वेळेस आपण तिची पूजा करतो तर ह्या तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं तर त्यामुळेच गाई आपल्याला या दिवशी काही वस्तू खाऊ घालायच्या आहे आता आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कशासाठी करायचा आहे आपल्याला घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती वास्तुदोष पितृदोष ग्रहदोष दारिद्र्य शत्रुपीडा शत्रुबाधा हे जे दोष आपल्याला घरामध्ये आहे तर ते संपून जावे आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरभरून प्रगती व्हावी आपल्या मनामध्ये एखादी इच्छा आहे मग ती इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लवकर उठायचं आहे लवकर उठल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाची वस्त्रे तुम्हाला परिधान करायची आहे पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान केल्यानंतर आपल्या घरामध्ये जे श्रीकृष्णांचं स्वरूप आहे रंगनाथाचं तर त्याचं पूजन आप आपल्याला करायचं आहे गंध फुलं अक्षता अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे आता ह्या ताटामध्ये काय वस्तू ठेवायच्या आहेत तर महत्त्वाचं आहे आता ह्या ताटामध्ये गंध फुलं अक्षता धूप दीप अगरबत्ती सर्वच ठेवायचं आहे आणि तुम्हाला गायीजवळ जायचं आहे एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे गायीजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम गायीच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं आहे पाणी टाकत असताना ओम क्लीम कृष्णाय नमहा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मग गाईला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे गंध फुलं अक्षता अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाईला हा जो पदार्थ आहे तर तो खाऊ घालायचा आहे आता या दिवशी गाईला उपवास असतो उपवास असल्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारचे अन्नधान्य म्हणजेच तुम्ही गाईला कोणत्याही प्रकारचं चपाती भाजी वगैरे हे तुम्ही खाऊ घालायचे नाही त्यामुळे या दिवशी गाईला आपल्याला एक केळी खाऊ घालायची आहे किती तुम्ही दोन तीन चार पाच जितक्या जमेल तितक्या पद्धतीने तुम्ही ह्या ज्या केळी आहेत तर त्या गाईला खाऊ घालायच्या आहेत आणि गाईला ह्या केळी खाऊ घालत असताना ओम क्लीम कृष्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो नारायणाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो उपाय तो आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे गाईला केळी खाऊ घातल्या की त्यानंतर गाईच्या तोंडावरती थोडं पाणी टाकायचं आहे मग एखाद्या बकेटमध्ये सुद्धा तुम्ही गाईला हे जे पाणी आहे तर ते पिण्यासाठी देऊ शकता आता एक गोष्ट लक्षात ठेवा ज्यावेळेस आपण हे सर्व काही उपाय करणार आहोत तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक भाव श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे उपाय करायचा म्हणून करणार यामध्ये कोणतंही तथ्य नाही हे लक्षात ठेवा त्यामुळे एक तर श्रद्धेने आणि विश्वासाने करा हे करत असताना घरामध्ये सुत पिरेड्स विटाळ वगैरे अजिबात नसावं हे लक्षात घेऊन आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे तर ह्या दोन केळी तुम्ही गाईला खाऊ घाला बघा आपल्या नशिबामध्ये आपल्या जन्मामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते त्याचबरोबर घरामध्ये जो पैसा येतो तो, तो स्थिर चिरकाल आणि अखंड आपल्यासोबत राहतो अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे नक्की करा नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून करा झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा भेटूया पुढच्या नवीन वीडियो सोबत एका नवीन माहितीसोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ